सावर्डे भुवडवाडी येथील नागरिकांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला असताना नेते मंडळी गप्प का? नागरिकांचा संतप्त प्रश्न. सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचे दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी येथील शेतात बिनधास्तपणे आणि खुलेआमपणे सोडलेले असताना त्यांच्यावर कारवाई का होत नाही? जिल्हा प्रशासन का गप्प आहे? त्या भागातील आमदार शेखर निकम हेही का गप्प आहेत? याबाबत तेथील नागरिकात प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. सर्वच राजकीय पक्षाचा आशीर्वाद असलेले सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचे दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी येथे सोडलेले आहे. तसेच त्यांच्या दूषित पाण्यामुळे पिण्याच्या पाण्यावर ही प्रश्न निर्माण झाला आहे. या भागातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी तसेच प्रांत तहसीलदार व स्थानिक आमदार शेखर निकमसह सर्वांना लेखी निवेदन देऊन कारवाई करण्याची अथवा मार्ग काढण्याची मागणी केली होती. परंतु सचिन सुभाष पाकळे यांना दादाभाई भैया यांचा आशीर्वाद असल्याने अधिकारी त्यांच्यावर कारवाई करण्यात कुचराई करत असल्याचे समोर आले आहे. त्यावर आमदार शेखर निकम यांनी खुलासा करताना आपण बैठक घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केला असे सांगितले आहे. परंतु अद्याप तरी यावर मार्ग निघालेला दिसत नाही आणि सचिन सुभाष पाकळे हे राजकीय आशीर्वादाने सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल हे पाहत असल्याचे समोर आले आहे. तरी पालकमंत्री नामदार उदय सामंत, खासदार नारायण राणे, जिल्हाधिकारी, प्रांत तहसीलदार यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी करावी व यातून मार्ग काढावा असे बोलले जात आहे. मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी व अधिकारी हे जनतेचे सेवक असतात, परंतु कधीकधी त्यांना समोर काय घडतं हे दिसत नाही, कारण ते आपले नसतात किंवा असतात. याच पार्श्वभूमीवर CHIPLUN तालुक्यातील सावर्डे येथील उद्योजक सचिन सुभाष पाकळे यांनी आपल्या कात फॅक्टरीचे दूषित पाणी सावर्डे भुवडवाडी भोळवाडी येथे खुलेआमपणे सोडले आहे. त्याच त्या भागातील नागरिकांना त्रास होत आहे. ग्रामस्थांनी सर्वांना लेखी निवेदन देऊन सचिन सुभाष पाकळे यांच्यावर कारवाई करावी अथवा यावर मार्ग काढावा अशी विनंती केली, परंतु निगरगट्ट नेते मंडळी आणि अधिकाऱ्यांनी मार्ग तर काढला नाहीच, उलट सावर्डे भुवडवाडी येथील ग्रामस्थांना अधिक त्रास कसा होईल हेच पाहिले असल्याचे दिसून येत आहे. कारण त्या भागातील तलाठी सर्कल यांना जे दिसायला हवे ते का दिसत नाही याचा शोध घ्यायला पाहिजे. खरोखरच सचिन पाकळे यांच्या कात फॅक्टरीचे पाणी भुवडवाडी येथे येत असेल तर त्यातून मार्ग काढणे जरुरीचे आहे. नपेक्षा राजकीय वरदहस्त असेच राहिले तर मात्र नागरिक आक्रमक होतील आणि त्याचा त्रास भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत नेते मंडळीला होईल असे बोलले जात आहे. उद्योग जरूर आले पाहिजेत, वाढले पाहिजेत याबाबत दुमत नाही, परंतु आपल्या उद्योगामुळे लगतच्या ग्रामस्थांना त्रास होईल याची काळजीही त्या उद्योजकांनी घेतली पाहिजे असे आम्हाला वाटते. सचिन सुभाष पाकळे यांनी उद्योग जरूर करावा, परंतु त्यापासून कोणाला त्रास होणार नाही याची काळजी व दक्षता घेणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे.